यांची मागणी होती औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर बदलून बाबासाहेब आंबेडकर उद्यापीठ करावे ते आंदोलन सत्तावीस जुलै एकोणीशे अठ्याहत्तर ते चौदा जानेवारी एकोणीशे चौऱ्याण्णव पर्यंत चालले खूप जातीय लोकांनी आंबेडकरी जनतेच्या घरांना आगी लावल्या

असे नामस्तार केलेची अधिकृत घोषणा तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार साहेबांनी केली नामांतर आंदोलनातील सर्व श्रमिकांना विनम्र अभिवादन नामांतर जिल्ह्याचा हार्दिक शहर